आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. 10 नवीन एसटी बस करमाळा डेपोला मिळणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे आश्वासन. करमाळा बस स्थानक आगारासाठी नवीन 10 बस देण्याचं आश्वासन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलंय. येत्या आठवड्याभरात या बसेस करमाळ्याला मिळतील अशी आशा आहे, अशी माहिती जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी दिली आहे. वांद्रे येथील महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाच्या विश्रामगृहावर प्रताप सरनाईक यांची जिल्हाप्रमुख चिवटे यांनी भेट घेतली. यावेळी रस्त्यात बंद पडलेल्या एसटी बाबत वृत्तपत्रात आलेल्या बातम्यांची कात्रणं दाखवली. यावेळी पहिल्या टप्प्यात येणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातल्या बसेसपैकी 10 बसेस करमाळा डेपोला द्या, अशा सूचना प्रताप सरनाईक यांनी दिल्या आहेत. एसटी महामंडळाचे महाराष्ट्राचे व्यवस्थापकीय संचालक माधव कुसेकर यांना भ्रमणध्वनीवरून फोन करून करमाळा डेपोसाठी 10 बसेस द्या, अशा सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात खराब बसेस करमाळा डेपोमध्ये असून गेल्या वर्षी 6 गाड्यांचा अपघात झालेला आहे. प्रवाशांना सुख लागेल अशी प्रतिक्रिया या निमित्तानं व्यक्त होतीये.